देशभरात महिलांवर वाढते अत्याचार यामुळे सार्वजनिक गणेश उत्सवात देखील आता निषेध आणि संदेश देणारे बॅनर झळकले. पोलीस हेल्पलाईन नंबर, महिला सहाय्यक क्रमांक, तसेच बाल शोषण सहाय्यक सीएम शिकायत पोर्टल, तसेच संकटात त्वरित मदतीसाठी आणि महिला रेल्वे सुरक्षेसाठी या ठिकाणी विविध पोस्टर झळकलेत. पालघर तालुक्यातल्या सफाळ्यातील माळकरीपाडा येथे नवतरुण मित्रमंडळाने सार्वजनिक गणेश उत्सवात यंदा महिला अत्याचार होत असल्याने निषेध व्यक्त करत सामाजिक संदेशही दिला. गणरायाचे आगमन झाल्यानंतर दर्शनासाठी आलेल्या भक्तांना देशात होत असलेल्या महिला अत्याचाराचे विविध बॅनर दर्शवून आकर्षित केले. सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे होत असतात. गणेश उत्सवातून एक सामाजिक संदेश जाईल अशी या माळकरी मंडळाकडून मांडणी करण्यात आली होती. विविध हेल्पलाईन नंबर देखील या गणेश मंडळात देखाव्यात व फलकाद्वारे दाखवण्यात आले आहेत. यावर्षीचा महिला अत्याचार थांबवा हा सामाजिक संदेश दिला आहे. महिलांवर वाढते अत्याचार यामुळे सार्वजनिक गणेश उत्सवात देखील आता त्याचे निषेध करतानाचे बॅनर, त्याचसोबत संदेश देणारे बॅनर देखील झळकले आहेत. आपण पाहूया काय सांगतात मंडळाचे सदस्य.
नमस्कार. आम्ही नवतरुण मित्र मंडळ माळकरीपाडा, सफाळे, तालुका पालघर, जिल्हा पालघर, आपले सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. 1991 पासून या नवतरुण मित्र मंडळ माळकरीपाड्यामध्ये आम्ही गणेशोत्सव साजरा करत आहोत. आज गेल्या 33 वर्ष आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतोय. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर अनेक देखावे अनेक वर्ष आम्ही साकार केले, परंतु यावर्षी एक विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या जी परिस्थिती आहे, महिलांवर होणारा अन्याय अत्याचार संपूर्ण भारतभर याची या ठिकाणी बातमी आपण बघत आहोत. तोच देखावा सादर करण्याचा आम्ही या सर्व मंडळाने प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला यशही आलेलं आहे. संपूर्ण गावातून या देखाव्याला भरभरून प्रतिसाद मिळतोय. सर्वांनी हा देखावा बघण्यासाठी जरूर यावं. मंडळातर्फे आम्ही तुमचं स्वागत करतो. धन्यवाद.